नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, अतिवृष्टी nuksan bharpai जून ते सप्टेंबर महिन्यात झालेल्या nuksan bharpai देणार शासन निर्णय आलेला आहे. आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पुरा यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व योजना विभागाअंतर्गत दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अतिवृष्टी व पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोग पडावे याकरिता शेतकऱ्यांना निर्विष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तर आता आपण डायरेक्ट शासन निर्णय पहा, किती निधी मंजूर झालेली आहे. जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पुरामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता रुपये एकशे वीस कोटी तेहतीस लक्ष सत्याऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्याच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावी. तर मित्रांनो, ही निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.